महाराज की. तुमचं आमचं नातं काय? शरद पवार साहब तुम आगे बढ़ो. अरे देश का नेता कैसा हो? सुप्रिया ताई तुम आगे बढ़ो. जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो. अमोल दादा तुम आगे बढ़ो. कहो दिल से, कहो दिल से. आणि परांड्याला येताना राहुल भैयाचे ठिकठिकाणी बॅनर लागले होते आणि प्रत्येक बॅनरवर कुठं तलावाचं काम केलंय, कुठं टीपीसीबी सबस्टेशन केलंय, अशा वेगवेगळे अनेक कामं हे प्रत्येक बॅनरवर बघायला मिळाली. आणि समोरच्या पार्टीच्या बॅनर मात्र बघितली, त्या बॅनरवर दाखवण्यासारखं काय हे माझ्या मनात प्रश्न आला. खरं तर त्यांनी बॅनरवर काहीच दाखवलं नाही, पण त्यांना दाखवण्यासारखं होतं. निदान एखादा खेकड्याचा फोटो तरी त्यांनी बॅनरवर लावलेला पाहिजे. आणि नसता खेकड्याचा लावला तर एखाद्या हापकिनचा जरी चिटकवला असता तरी लागला असता. काय भूम परंडा वाशीवाल्यांनो, काय तुम्हाला दोन हजार एकोणीस ला अवदासा आठवली? अरे काय अरे काय कलाकार तुम्ही निवडून दिला, ज्याला खेकड्याने धरून फोडले हे आधीमध्ये सांगतो. असा माणूस आपल्या मतदारसंघात आपण निवडून दिला, तुम्हाला साष्टांग दंडवत करायची पाहिजे. अहो बाहेरचं पार्सल आता नीटनेटक्या विधानसभेला बाहेर पाठवायचं आहे. सोलापूरचं पार्सल आता पॅक करा. लोकसभेला एक्क्याऐंशी हजाराची लीड आहे, पण विधानसभेला एक लाख पेक्षा जास्त मतांनी पार्सल असं परत पाठवायचं की परत त्याला परत यायचं नावच नाही घेतलं पाहिजे. बाहेरून गुंड काय आणतोय, दादागिरी काय करतोय, पोलीसवाल्यांना हाताशी धरून गुन्हे काय दाखल करून घेतोय खोटे. पण पोलीसवाल्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, वातावरण बदलले. दोन हजार चोवीसच्या नंतर सरकार आमचं, आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही. पण आमच्या जर कार्यकर्त्याच्या कोण विनाकारण चुकीच्या मार्गाने नादाला लागला तर तीन महिन्याच्या नंतर त्याचे सगळे नाद पुरे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
सत्तेची एवढी मस्ती, एवढा अहंकार हे चांगलं नाही, हे वागणं बरं नव्हं. सगळ्या पोलीस स्टेशनला एपीआय का बसवले? तुमच्या मनासारखं वागायचे म्हणून. पण पोलीसवाल्यांनो, सत्तेचा ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलं नाही. राहुल भैया आमचे साधे भोळे, पण तुम्ही असं समजू नका राहुल भैया भोळा आहे, तसा शंकरही भोळा आहे, पण त्याला देखील तिसरा डोळा आहे. तुम्ही तिसरा डोळा उघडायची वेळ आणू नका. आम्ही पवार साहेबाच्या विचाराची लोक आहेत. Power is power. Yes, हे लक्षात ठेवा, पवार is power. म्हणून आम्हाला जास्त काय खोलात शिरायला लावू नका.